Yeola येथील श्री गुरुदेव शिक्षण प्रसारक मंडळ संचलित स्वामी मुक्तानंद विज्ञान कला व वाणिज्य महाविद्यालयाचा पारितोषिक वितरण समारंभ शनिवारी मोठ्या उत्साहात पार पडला. शैक्षणिक वर्ष 2025-26च्या या सोहळ्यात विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासोबतच त्यांच्या शैक्षणिक यशाचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अमृतसा पहिलवान होते. प्रमुख अतिथी म्हणून प्रसिद्ध कवी, गीतकार आणि चित्रकार विष्णूजी थोरे चांदवड आणि नाशिक जिल्हा परिषदेचे माजी सदस्य महेंद्रजी काळे उपस्थित होते. विष्णूजी थोरे यांनी आपल्या शैलीत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत जीवनात कलेचे महत्त्व तसेच विविध कविता सादर केले. या प्रसंगी डॉक्टर रघुनाथ सोनवणे, पुरुषोत्तम पाटील यांनी महाविद्यालयाच्या प्रगतीचा आढावा घेत माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सुनील बाकळे यांनी केले. या सोहळ्याला संजय नागडेकर, किसनराव धनगे, कवी लक्ष्मण बाराहते सर, दत्ता नागडेकर सर, सचिन एंडाईत यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. प्राचार्य डॉक्टर मनोहर पाचोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या कार्यक्रमात विविध गुणदर्शन स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक डॉक्टर राजकुमार दातीर, प्राध्यापक संगीता पांडे, प्राध्यापक डॉक्टर अजय त्रिभुवन, प्राध्यापक डॉक्टर अनिल कुमावत आणि सर्व सेवक वर्गाने परिश्रम घेतले. सचिन वखारे, Yeola.
तुमचं हे विद्यालय महाविद्यालय आहे. तुमच्या अहवाल वाचनामधून या सर्व गोष्टी या ठिकाणी निश्चितपणे सिद्ध झालेल्या आहेत. केवळ Yeola तालुक्यामध्ये नव्हे, नाशिक जिल्ह्यामध्ये नव्हे, महाराष्ट्रामध्ये नव्हे, भारतामध्ये नव्हे, तर भारताच्या बाहेर जाऊनही या विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी या विद्यालयाचं नाव लौकिक केलेलं आहे, आपण विसरून चालणार नाही.
म्हणजे किती साधी गाणी असायची त्या काळातली, पण किती तोंडावर असायची, ओठावर असायची, नाही का? चराण्याचा आणला साबू, त्यात निघाला सुभाष बाबू, सुभाष बाबूच्या हातात सुई, त्यात निघाली उषाताई, उषाताईच्या येणीला गोंडा, त्यात निघाला तिरंगी झेंडा. पण आता आजी गेली, गाणं गेलं हो. आता आजीला विचारा बरं, एखादं गाणं म्हणतं नाही, गोष्ट सांग आजी, नाही येत आजीला. का येत नाही? कारण तिला माहिती आहे आता अमिताभ सुद्धा एक प्रश्नाचं उत्तर द्यायला जास्त पैसे देतो, नाही का? मग ती म्हणते एक होता सांगू, एक होता नको सांगू, सांगू चढला झाडावर, खाली कोण राहिला, आपण म्हणतो नको सांगू. मग ती म्हणते नाही सांगत, जा, येतच नाही तर सांगेल कुठे? बाई तळलई खोल, वेदनेच्या विहिरीचा बाई तळलई खोल, दुःख सावडून येते मुकी डोळ्यामध्ये वल. ऊन आलं पाया तळी काटा होऊन टोचल, सपनान सांदलेलं मन हिरव काचल. औत जीवाच झुपल चाले जिंदगीचा हल, दुःख सावडून येते मुकी डोळ्यामध्ये वल, डोळ्यामध्ये वल. ही ओल आपल्याला टिकव. त्याकडे एकाने काय लिहिलं माहिती का? हरणीवाणी चाल तुझी मेंढीवाणी बाल ग, शेवाणी जीव माझा कुत्र्यावाणी हाल ग. म्हटलं असं पण असतं.
आहे तुमचा स्क्रीन टच, जरा हळूच फिरवा बोट, ऑनलाईन या माझ्याशी थेट. नुसतं खेळतच काय हो बसता, नुसतं खेळतच काय हो बसता व पाहुण, मिस कॉल कशाला देता.
पगारे श्रद्धा भागवत, शिंदे वैष्णवी श्रावण 8. अश्विनी देवीदास 8.82 GPA मिळून द्वितीय तृतीय आलेली आहे. शिर्के रोहिणी गणेश. तृतीय वर्ष विज्ञान मध्ये प्रथम आलेली आहे. मी आपल्या संस्थेच्या अध्यक्ष वाणी स्नेहल जनार्दन यानंतर मी कुमावत सरांच्या
पारितोषिक विजेते सर्व पुणे विद्यापीठ आंतरविभागीय नेटबॉल, 3 वर्ष पुणे विद्यापीठ वर्ष आंतरविभागीय नेटबॉल क्रीडा स्पर्धेसाठी विनंती करतो की आपण यापुढील खेळाडूंना सन्मानित करावं. संघात निवड. फेक प्रथम, भालाफेक प्रथम, गोळाफेक प्रथम आदरणीय सन्मानित करत आहेत साक्षी साताळकर, मुक्ता वहाडणे TYBSC, आंतरजा जेजूरकर, मोहित दिवटे. मी आता BCom भालाफेक प्रथम, 200 मीटर रन सेकंड करत आहे प्रणव कोंढरे, ओमकार आवटी FY Krishna Mali याला सन्मानित SC 400 metre run second SYB Kumari Kalyani Kale, Kumari Hina, Kumari Bhangade Vaishnavi. लवकर यायचं बेटा.
श्री थोरे सर, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक श्री महेंद्र शेठ काले,
सर हे इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते.
त्याचप्रमाणे.
व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. Yeola शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि सर्व्हिस, CCTV camera fitting आणि AMC. आमची खासियत: लॅपटॉप, डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या नगर मनमाड रोड, NDC बँकजवळ, Yeola या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा: 9322003958. सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज AC rooms, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता. चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.